नमस्कार, मी प्रवीण जाधव, मोहीम अधिकारी, जिल्हा परिषद यवतमाळ. शेतकऱ्यांनी हंगामामध्ये बियाणे खरेदी करताना घ्यावयाची काळजी याविषयी मी आपणास माहिती सांगणार आहे. महत्त्वाचं म्हणजे काय, शेतकऱ्यांनी बियाणे खरेदी करताना परवानाधारक जे विक्रेते आहेत त्यांच्याकडूनच बियाणे खरेदी केलं पाहिजे. बियाणे खरेदी केल्यानंतर जे पाकिट त्यांनी जे खरेदी केलेलं आहे ते व्यवस्थित तपासून घेतलं पाहिजे. हे तपासणी करताना त्या बियाण्याच्या पॅकेटवरचा लॉट नंबर, त्याच्या उत्पादनाची दिनांक आणि अंतिम दिनांक, त्याचबरोबर उगवण क्षमता हे कितपत आहे हे महत्त्वाचं तपासून घेतलं पाहिजे. आणि कोणतं वाण आपण खरेदी करायचं आहे हे त्या ठिकाणची स्थानिक परिस्थिती याचा विचार करून आपण वाणाची निवड केली पाहिजे. आणि जे आपण पॅकेट खरेदी केलं त्यानंतर महत्त्वाचं त्याच्यावरती आपण तपासायला पाहिजे की त्याची कालबाह्यता किती आहे, म्हणजे ते बियाण्याची एक्सपायरी दिनांक किती आहे हे आपण त्या बियाण्याच्या पॅकेटवरती तपासणी केली पाहिजे. त्याच्यानंतर ज्या आपण विक्रेत्याकडून बियाणं खरेदी करतो आहे त्याच्याकडून बियाण्याची पावती ही महत्त्वाची व्यवस्थित ताब्यात घेणे आणि ती पावती आपण घेताना ते जी एस टीची पावती आहे ह्याची आपण काळजी घ्या. आणि ती पावती घेताना त्या पावतीवरती आपण जे खरेदी करतो आहे तोच बियाणाचं वाण, उत्पादनाची दिनांक व त्याची एक्सपायरी डेट म्हणजे अंतिम दिनांक हे आहे का हे तपासून घेतलं पाहिजे. आपण कृषी सेवा केंद्रातून बियाणे खरेदी केल्यानंतर आपण पेरणी करण्यापूर्वी ते सुरक्षित ठिकाणी साठवून ठेवलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून जिथे काय जिथं ऊन वगैरे नसेल अशा ठिकाणी आपण बियाण्याची साठवण करून घेतली पाहिजे. त्याच्यानंतर आपण ज्यावेळी प्रत्यक्षात पेरणी करू त्या प्रत्यक्षात पेरणी करतेवेळी ते पॅकेट घेतल्यानंतर शक्यतो त्या पॅकेटच्या खालच्या बाजून आपण ते पॅकेट कापून बियाणं वापरलं पाहिजे. याचं कारण म्हणजे वरच्या बाजूला बियाण्याचा टॅग नंबर आणि त्याचे सर्व डिटेल्स असतात. हे आपल्याला भविष्यात समजा जर बियाण्याची उगवणूक नाही झाली तर त्या ठिकाणी आपल्याला ते टॅग आपल्याला आयासा उपयोगाला येतो. शेतकरी बांधवांनो, ह्या महत्त्वाच्या ज्या बाबी होत्या त्या आपण बियाणे खरेदी करताना आणि पेरणी करताना ह्या सर्व आपण अवलंबल्या पाहिजेत. या सर्व पद्धती जर आपण अवलंबल्या तर चांगल्या प्रतीचं बियाणे मिळेल व पिकाचं उत्पादन चांगलं मिळेल. धन्यवाद.